अडचणीच्या काळात एक Bolvita Dhani असावा, विंगेमध्ये उभा जो आधार देईल आपल्याला त्या क्षणी, असं ते मेटाफर वापरलंय त्यांनी. आणि अर्थात ती भूमिका करताना मजाही येते, कारण ती खूप पाहायला गेलं तर त्या सगळ्या उतरंडीत अंडरडॉग असलेली भूमिका आहे, पण खूप महत्वाची आहे त्या अर्थी असं आहे एकूण.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर एका नाटकाची आपण जेव्हा तालीम बघतो तेव्हा असं वाटतं की या नाटकाचा नेमका विषय काय असणार आहे. खूप दिवस सोशल मीडियावर चर्चा झाली होती Bolvita Dhani नेमकं काय नाटक आहे आणि क्षितिजची यामध्ये दोन भूमिका आहेत. परंतु क्षितिज, खूप स्वागत. काहीतरी वेगळं बघायला भेटणार आहे, एक वेगळा क्षितिज आम्हाला रंगमंचावर बघायला मिळतोय. तू किती एक्सायटेड होता जेव्हा हे तुझ्याकडे प्रोजेक्ट आलं तेव्हा?
काय hrishikesh सरांनी लिहिलंय म्हटल्यावर ऑलरेडी ही वाचायच्या आधीच मी एक्सायटेड होतो.
तेही कळतात आणि त्या सगळ्याचा अभिनयात उपयोग होतो.
आणि त्यात ते त्यांनी फारच सुंदर नाटक लिहिलंय आणि त्यांनी स्वतःच ते बसवलेलंही आहे.
जनरली अशा पद्धतीचं नाटक करायला मिळणं हे कोणत्याही नटासाठी पर्वणीच आहे.
आणि आता आम्ही ते मंचित करतोय 13 तारखेपासून आणि पहिल्या 15 दिवसातच आमचे 10-11 प्रयोग लागलेत.
म्हणजे त्याच्यामध्ये संगीत आहे, अभिनय आहे, चांगली भाषा आहे, त्याबरोबरीनं इतिहास आणि एवढं केवळ एवढंच नाही तर ह्या सगळ्या गोष्टींचं एक साररूपी आत्ताच्या काळाला काय त्याच्यामधनं घ्यायचं आहे आपण, त्याचा एक काहीतरी एक चांगला गोड संदेश पण आहे, फार हेवी न होता.
त्यामुळे खूप छान मोमेंटम पकडणार आहे नाटक लगेचच. आणि येस, तू म्हटलीस तशा दोन भूमिका आणि दोन्ही खूप भिन्न, म्हणजे पाहायला गेलं तर त्या अशा काही भयंकर वेगळ्या आहेत एकमेकांपासून असं नाही आहे, पण त्या दोन निश्चित वेगवेगळ्या काळांमधल्या आहेत, त्यामुळे त्याचं सगळी परिभाषा बदलतेच ऑफकोर्स. सो ते सगळं करण्याचा सरांच्या साह्याने आम्ही प्रयत्न केलेला आहे.
त्यामुळे आमची भूमिका करत असताना नेहमी हेच वाटतं की आपण एक व्यक्ती इतिहासातली जी एक नामवंत व्यक्ती आहे, एक जबाबदार व्यक्ती आहे, ही भूमिका तर आपण करतोच आहोत, पण त्याबरोबरीनं आपल्याला फक्त इतिहास दाखवायचा नाही तर त्याच्यातली
सर, नाटकाचा विषय तालीम थोडी बघितल्यानंतर कळतोय, पण वेगळा विषय. लेखन तुम्ही केलंय, दिग्दर्शन तुम्ही केलं, आजपर्यंत अनेक चित्रपट नाटक करत आलेला आहात. हाच विषय घ्यावा.
याचं उत्तर द्यायचं इतकं जटिल आहे.
गंमत सुद्धा एका एखाद्या चरित्रातली, एखाद्या नामवंत व्यक्तीच्या आयुष्यामध्ये अनेक गमती जमती होतात, अनेक घटना घडतात, तर त्या सगळ्या गोष्टी रंजक पद्धतीनं लोकांना सांगणं हा आमच्यासाठीचा टास्क फार इंटरेस्टिंग वाटतो मला खरं.
हाच विषय का, ह्याचं खरं कारण सांगायचं झालं तर माझ्या NSDच्या डिरेक्टर जे आहेत, फॉर्मर डिरेक्टर, माझं आधीचं नाटक त्यांनी पाहिलं होतं, गोष्ट संयुक्त मानव दिल्लीत. त्यानंतर त्यांनी मला सहज एक शब्द दिला आणि मला म्हणाले की या विषयावर नाटक, या एकच शब्द दिला होता त्यांनी, हा एक विषय घेऊन तुला लिहिता येईल का नाटक, तू लिहिशील का?
मुळात तू आता हे बोललेस की नेमकी कोणाची भूमिका करतोयस, कुठला काळ आहे, पण एक लक्षात घे की hrishikesh joshi यांच्याच दिग्दर्शित संगीत चित्रपट जे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं त्यातही hrishikesh joshi यांच्याबरोबर दिग्दर्शन जे आहे त्यांचं दिग्दर्शन, तो अनुभव कसा होता?
म्हणून मी लिहिन. आणि त्यातनं ते मी सगळ्या त्या गोष्टीचा एक काही महिने त्याचा विचार करत होतो. मग ते नाटक
फार म्हणजे फार म्हणजे फारच चांगला एकतर, म्हणजे हे थोडक्यात झालं.
पूर्वीच्या नाटकांमध्ये प्रॉम्प्टर असायची आणि ती फॅकल्टी असं ताब्यात कधीच अशी आलेली नाही आहे पुढे, कारण बाकी सगळ्या फॅकल्टीवर नाटक झालेलं आहे.
आणि त्याबद्दल काय आणखीन म्हणजे आता अनालाइज आपण केलं तर खूप बोलू शकतो त्याच्यावरती, पण अत्यंत सुखद अनुभव आणि सुखद ह्या अर्थाने की
पण ते प्रॉम्प्टर हा फक्त प्रॉम्प्टर असा नाही आहे, ते मेटॅफर म्हणून आज जे आहे की प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये मागे एक Bolvita Dhani असतोच.
कमी कष्ट करायला लावतात म्हणून सुखद नव्हे, तर उलट जास्त कष्ट घ्यायला लावतात म्हणून सुखद, कारण की संन्यस्त आणि हे नाटक याच्यामध्ये प्रकृती
लहान मुलांच्या असतो, ऑफिसमध्ये असतो, प्रेम प्रकरणात असतो, करिअरमध्ये असतो, यशात असतो, अपयशात पण असतो. तर ते Bolvita Dhani, त्यामुळे ते नाव सुचलं.
संन्यस्त हे नाटक पूर्ण फार निराळं आणि मला भूमिकाही पूर्ण पाहायला मिळाली होती.
आणि मग त्याचं ते सगळं आज का दाखवायचं, तर आज खरं म्हणजे जे काय सगळं चाललंय एकूण सगळे सोशल आणि एकूण सगळीच माणसं ज्या एका ह्याच्यातनं आहेत, राजकारण हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
त्यामुळे मी कोणाला तरी म्हटलं की संन्यस्त नंतर खरं तर चांगली आहे माझी, कारण त्या याच्यामध्ये वृद्ध म्हणजे पूर्ण संयम, शांतता, संयम असं सगळं होतं त्या भूमिकेत, आणि इथे मात्र जे आहे ते सगळं सगळे इकडे लोकांना दाखवू.
त्याच्यामध्ये एकदा एक विषय आपण घेतला तर तो सगळ्या पद्धतीनं कसा मांडता येईल याच्यातनं मला ते सुचलं.
तर त्या दृष्टीनं मला वाटतं की मास्तर अभूतपूर्व काम करतात आपल्या नटांकडनं आणि ज्या पद्धतीनं ते करून घेतात तसं कधीही होत नाही की एखादी गोष्ट एखाद्याला जमत नाहीये तर ती गोष्ट तशी चालवून घेतली.
मग मी गोष्टीवर बऱ्यापैकी विचार केला होता आणि त्यातनं माझं ते लिहून झालं. आणि मग नाटक सुचल्यानंतर असं होतं की कोण कलाकार असावेत, कसे असावेत, मग प्रेक्षकांना ह्याच्यामध्ये आज लोकांनी हे नाटक का बघायचं, ह्याच्यामध्ये आवश्यक असलेल्या सगळ्या गोष्टी ज्या येतात की नाटक पुरेसं विनोदी आहे, नाटकात उत्कृष्ट तुम्हाला छान ते नाटक ऐकायलाही मिळणार आहे, छान गायकी ऐकायला मिळणार आहे, त्याच्याबरोबर काही सोशल म्हणजे भाष्य आहे,
मास्तरांकडे एक अशी हातोटी आहे की ज्याला जे जमत नाही ते त्याला कळेल. आणि संन्यस्ताच्या अनुभवानंतर खूप जास्त प्रखरपणे मला हे जाणवतं की ते खरोखरच मास्तर असतात. म्हणजे त्यांना त्या नटाकडनं ती गोष्ट काढून घ्यायची कळकळ असते की हे त्याला जमणार आहे, कॉन्फिडन्स असतो.
ऐतिहासिक काही घडामोडी आहेत ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत, ज्या आजतागायत कधी आलेल्याच नाहीत किंवा ज्याच्यावर कधी चर्चा झालेली नाही आणि ज्याच्यावर आज बऱ्याच गोष्टींबद्दल आज नुसतीच चर्चा होते.
त्यामुळे मला अनुभव हा आलेला आहे. अनेक गोष्टी अशा असतात की ज्या टायमिंगच्या बाबतीत किंवा एखाद्या लुकच्या बाबतीत किंवा त्या लुकचे काय अर्थ असतात त्या बाबतीत नट म्हणून त्या गोष्टी उलटपणानं विश्वासानं सांगणं आणि जे जमत नसेल त्याला ते त्याच्याकडनं ते करवून घेणं आणि त्यासाठी तितक्याच हिमतीनं त्याच्या मागं लागणं किंवा त्याच्या डोक्यावर बसणं हे जे आहे त्याची हातोटी त्यांना आहेच.
पण आज असं आपल्याला वाटतं की बरंच सगळं आत्ताच घडतंय की काय, पण काय नाही, जग तसंच होतं, पूर्वी होतं, आजही आहे. फक्त तेव्हा आणि आजच्या ह्याच्यात काय फरक पडला आहे नक्की, त्याच्यासाठी मी हे नाटक लिहिलं. त्यामुळं सगळे कलाकार मिळून आम्ही ते सगळं उभं करतो आहोत. मग निर्माते उभे राहिले आणि सगळी टीम उभी राहिली आणि हे नाटक आम्ही आता
आणि म्हणूनच तुम्ही आता संन्यस्ताचा प्रयोग बघितलाच आहे, तर ह्याचा देखील प्रयोग नक्की बघा.
मंचावर आणतोय.
ते आपल्याला ते दिसत जातं त्या प्रोजेक्टमध्ये, प्रत्येक प्रयोगामध्ये.
खरं तर क्षितिज, कलाकार म्हणून आपण हेच काम करत असतो, तुम्ही रोज हे जगत असतात की तुमच्या मागे कोण असतं, सांगत असतं.
संग्राम, मालिका विश्वात एक वेगळी इमेज आहे, तर धुरीवर काम करताना काय
आज आपण ती भूमिका स्वतः जगतोय, ते कॅरेक्टर पुन्हा करतोय. एक कलाकार म्हणून तुला काय वाटतं की खरंच त्यांचं काम देखील अवघड असतं, पण ते आपल्याला प्रत्येक गोष्ट सांगत असतात.
खूप छान वाटतंय.
जिथे आपण समजा एखादा डायलॉग जरी विचारला तरी पाठून पटकन आवाज येतो, हा मग आपल्याला वाटतं अरे आपल्याला असं बोलायचं. आज ती भूमिका तू करतोयस, सो काय वाटतं?
नाही, एकतर प्रॉम्प्टरच्या काळातलं नट नाही मी, आपण कोणीच नाही म्हणजे, त्यामुळे मी तर प्रॉम्प्टर्स कधी पाहिलेही नाही आयुष्यात नाटकांमध्ये.
हा, कोणीच नाही. हा,
पण तो इतिहासातला एक महत्वाचा भाग आहे याची मला जाणीव होती. पण ती व्यवस्था काय होती, एक तर तेव्हा कंपनी सिस्टीम होती नाटकांना, आत्ता जे इंडिपेंडंट काम चालतं तसं नव्हतं तेव्हा. सो त्यांचं स्थान काय असे, ती सिस्टीम कशी वर्क व्हायची, हे सगळं आता नव्याने कळतंय मलाही खरं तर. पण ते निश्चितच गरजेचं होतं तेव्हा. याचं कारण इतकं इतकं शब्दप्रधान तेव्हा नाटकं व्हायची, चार चार पानी स्वगत असतील आणि अशी पाच पाच अंकी नाटकं.
हो,
तर अर्थात अडचणीच्या काळात एक बोलविता धनी असावा, विंगेमध्ये उभा जो आधार देईल आपल्याला त्या क्षणी, असं ते मेटॅफर वापरलंय त्यांनी.
तो विश्व आपण प्रेक्षकांना सांगूया बोलवितात आणि सगळ्यांनी
आणि अर्थात ती भूमिका करताना मजाही येते, कारण ती खूप पाहायला गेलं तर त्या सगळ्या उतरंडीत अंडरडॉग असलेली भूमिका आहे, पण खूप महत्वाची आहे त्या अर्थी, असं आहे एकूण.
नक्कीच. सर, 13 जण आहेत नाटकामध्ये, खूप मोठे कलाकारांची टीम आहे, हे सगळं कसं मॅनेज
झालं का?
ऍक्च्युली हा कला पात्र खूप आहेत, 35-40 पात्र आहेत नाटकात. ते मग आता माझ्या याच्यावर होतच ते की अरे इतक्या पात्रांचं कशाला लिहितोस नाटक. आणि मग आता एवढी पात्र आहेत म्हटल्यानंतर एक 8-10 जणांची टीम असेल तर प्रत्येकाला 2-2, 3-3 वेगवेगळ्या भूमिका करायला मिळतात. मग ती सर्कस असतेच, त्याला काही इलाज नाही. मग 10 नट आहेत आणि मग बऱ्याच वेळेला असं होतं की बॅकस्टेजचे बरेचसे लोक असतात असे की जे खरं मुंबईत आले ते अभिनेता म्हणून आले, पण त्यांना नाईलाजानंतर बॅकस्टेजचं काम ते स्वीकारतात, करतात, त्यांना संधी मिळत नाही. आमच्या टीममध्ये सुद्धा असे बॅकस्टेजचे आर्टिस्ट होतेच, आहेतच की ज्यांनी स्टेजवर एखादा सीन केलाय किंवा काय. मी म्हटलं नाही, मग तेही या नाटकामध्ये असतील. त्यामुळं ॲक्च्युली खरं म्हणजे आता विषयच असा आहे की ज्याच्यामध्ये ॲक्च्युली नाटक घडतं तेव्हा काय फक्त कलाकार स्टेजवर काम करतात म्हणून नाटक घडत नाही. सेट लावणारे लोक असतात, मेकअप आहे, कॉस्ट्युम आहे, लाईट, म्युझिक, ह्या सगळे लोक हे खरं नाटकाचे Bolvita Dhani आहेत सगळे. तर त्यांनाही त्यानिमित्तानं स्टेजवर त्यांची भूमिका जी आहे ती याच्यात असेल. त्यामुळे ते खरं म्हणजे 13 ॲक्च्युली स्टेजवर बरेच जण येऊन जातात, 25 एक जण तरी येऊन जातातच.
पण बघताना
हां, आणि मग ती एक मजा असते ती एकदा आपण वातावरण निर्माण करायचं असं म्हटलं तर त्या त्या सगळ्या लोकांची गरज असते. मग ते बाकीच्या सगळ्या जणांना बाकीचे कलाकार तेवढे घेण्यापेक्षा जे आहेत तेच टीममध्ये लोकांनी काम केलं तर ते सोयीचंही आहे. त्यामुळं 10 कलाकार आणि बाकी सगळ्या फॅकल्टीचे लोक हेही कलाकारच आहेत. ते इथं स्टेजवर पण काम करतात आणि ते मागेही करतात. त्यामुळे असं एक वेगळाच मला काहीतरी एक संधी मिळाली करायची.
खरं तर वेगळा विषय आहे, प्रेक्षकांना पण उत्सुकता असणार आहे, कारण का विषयच इतका चर्चेत होतो सध्या. खरं तर नाटकांचे खूप वेगवेगळे विषय आहेत, त्यात आपला विषय तो प्रेक्षकापर्यंत पोहोचवायचा आहे. सो आता यंग जनरेशन खूप नाटकाला येते, खूप यंग जनरेशनचा कल आलेला आहे, त्यात हा विषय येतो. तर दोघांना काय सांगायचं वाटेल की ती यंग जनरेशन आता नाटकाला येते, म्हणजे आपण एकंदरीत बघायला गेलो तर चित्रपटापेक्षा आता नाटकाला खूप कल वाढलाय प्रेक्षकांचा आणि यंग जनरेशन जसं मी म्हणते तसं ते खूप येतं.
रिहर्सल जोरदार चालू आहे आणि म्हणजे आता हे क्लिशे झालं की मजा येते, पण मला खरंच मजा येते.
सो हाच एक मुद्दा असा आहे की आता का लोकांना कळतं की नाटक का नाटक बघायला लोकांना आवडते, प्रेक्षक उत्साहाने येतात, प्रत्येकाला हाऊसफुलचे बोर्ड लागतात. सो कलाकार म्हणून तुम्ही कसं बघताय की आताची पिढी देखील येते आणि त्यांना आवडते?
रिहर्सल जोरदार चालू आहे आणि योग्य ज्या काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत त्याच्यासाठी प्रत्येक दिवशी त्याप्रमाणे प्रवास चालू आहे.
सर जास्त बरं बोलतील यावर खरं तर.
तो यंग
नाही, मला तर
13 तारखेचा प्रयोग आहे
जनरेशनचा प्रतिनिधी म्हणून
हो, पण तुम्ही दोन्ही जनरेशन्स मध्ये कार्यरत व्यक्ती आहात त्यामुळे.
ठिकाणी प्रयोग करायचा या मध्ये आहे सगळे.
पण मला तर काय आनंदच होतो, कारण नाटक करणं ह्याच्यातली किक आणि ह्याच्यातली मजा निराळी आहे. आणि कारण काय आहे, फक्तच ते लाईव्ह आहे यामुळे नाही, तर प्रोसेस ही अख्खी महत्वाची गोष्ट मिळते त्यासाठी. कारण सिनेमा असो, मालिका असो, वेब असो, त्यात आपल्याला तसं ते ते इन्स्टंट कॉफीसारखं करायला लागतं नटांना.
मला असं वाटतं आता हा माझा दुसरा एक्सपिरियन्स आहे, म्हणजे नंतर माझ्या प्रत्येक नाटकामध्ये मजा हा बाय डिफॉल्ट थोडी असतोच असतो, कारण असं कधीच होत नाही की स्टेजवरती जे कलावंत काम करतायत तर तेच फक्त काम करतात असं कधीच होत नाही.
बाकी अख्खं युनिट प्री प्रोडक्शन करतच असतं, पण नाटक ही स्पेस अशी आहे जिथे नटांना तालमीला प्रचंड एक मोठी स्पेस मिळते आणि जी माझ्यासाठी खूप महत्वाची आहे. त्यामुळे आत्ता आम्हीच दोघं एकत्र अभिनीत करत असलेलं मी वर्सेस मी नाटक पण चालू आहे आणि आता त्यात हे नवीन नाटकही करतोय.
मागे सुद्धा कॉस्ट्युम चेंजेस किंवा पुढच्या सीन्सची तयारी यासाठी प्रत्येक नट इतका बिझी असतो की त्याला एकाच नाटकामध्ये चार नाटकं केल्याचा फील येत नाही आणि पटपट पटपट सगळ्या गोष्टी घडत असतात.
तर अगदी आवर्जून एवढं नाटक करावं असं वाटतंच वाटतं. आणि हा तर बोनस मुद्दा आहेच की त्यात आत्ता कल वाढलाय लोकांचा नाटकाकडे, परिभाषा पण बदलली आहे आमच्या पिढीशी नाटकाविषयी. जसं आत्ता आम्ही प्रॉम्प्टरला घेऊन नाटक
त्यामुळे एनर्जी,
येस,
करत आहोत, तसं काही गोष्टी अजून मागे पडत पडत जात आता वेगळंच काहीतरी तयार झालंय.
लोकांचं इन्व्हॉल्वमेंट, लोकांचा अलर्टनेस ह्या सगळ्या गोष्टींची परीक्षा होते नटाची आणि त्यामुळे ते चॅलेंजिंग असतंच.
आणि सर्व म्हणजे विजय केंकरे सर पण ऍक्टिव्हली नाटक बसवतायत, जोशी सर पण ऍक्टिव्हली, त्यांचीच आत्ता 3-4 नाटकं चालू आहेत त्यांनी ते करत असलेली.
आणि एकदा ते चॅलेंज आपण स्वीकारलं, आजूबाजूची माणसं कोण आहेत, आता संग्राम, क्षितिज ही सगळी माणसं बघितल्यानंतर प्रत्येकाला आपला बेस्ट ऑप्शन पुढे असायलाच पाहिजे, बेस्ट परफॉर्मन्स यायलाच पाहिजे.
आणि म्हणजे संन्यस्त खड्ग आहे, संयुक्त मानापमान आहे, मी वर्सेस मी आहे, आता हे आहे. तर आणि त्यात माझ्या वयाची लोक सुद्धा नाटक लिहित आहेत, डिरेक्ट करतात.
या गोष्टीचा एक बाय डिफॉल्टच म्हणजे झालेला असतो, सराव झालेला असतो.
तर इतक्या सगळ्या पिढ्यांची मिळून आता रंगभूमी उभी आहे मराठीत, याचा खूप आनंद आहे.
त्यामुळे मजा येते आणि ती मजा आपल्याला मजा घ्यायची असं काही वर्णन नसतं, तुम्हाला मजा येत जाते.
त्यामुळे वेगवेगळ्या झोनची नाटकं, पुनरुज्जीवित नाटकं आहेत, अगदी नव्या परिभाषेची नाटकं आहेत, प्रायोगिक नाटकं आहेत, अशी नाटकं आहेत, अशी पार्शली म्युझिकल असलेली, काही आउट अँड आउट संगीत नाटकं आहेत.
आणि आता हे ह्या चालून चौथा झालेली ही टर्म की शिकायला खूप मिळतं, पण शिकायला मिळतं म्हणजे काय, तर आपण एकमेकांना ऑब्झर्व करत असतो ना की कोण काय कसं करतं आहे, कालची जी काही परिस्थिती होती त्याच्यापेक्षा आज परिस्थिती कशी बदलली आहे, कोण किती पुढे आलेलं आहे, ते आपल्याला दिसत असतं आणि
तर आम्ही शक्यतो नाटकं बघायला जातोच. म्हणजे काही शनिवार रविवार प्रयोगांना गॅप असली तर आवर्जून नाटकं बघायला जातो. आणि आता काय 2 नाटकं पेलायची, त्यामुळे बिझीच असू त्यात.
आता प्रेक्षक मंडळी बघायला
त्याच्यातनं कळत असतं, म्हणजे कळत जातं कोण कोण काय काय कशा पद्धतीने ग्रो करतं.
यंग जनरेशन यंग जनरेशन आपण म्हणतो, प्रत्येकजण कधी ना कधीतरी यंग असतोच. <clears throat> नाटकाचा म्हणजे मला एक आपलं कुठलाही विषय घेतला तर हिस्ट्रीची मला आवड आहे. माझं खरं आपण असं म्हणतो यंग जनरेशन, आणि बऱ्याच वेळेला अनेक लोक त्याला नवीन मुलांना काय हे आजच माहिती आहे किंवा टेक्नॉलॉजी आहे आणि त्यांना कुठल्या गोष्टीचा इंटरेस्ट असेल आणि नसेल. तर मी खूप आशादायी आहे यंग जनरेशनबद्दल, कायमच असतो, आहेही. ते सगळे जास्त सजग आहेत, त्यांना ते आजची हातात असलेली टेक्नॉलॉजी त्यांना सगळं जाणून घ्यायची जाम इच्छा कायमच असतेच असते. मी माझ्याच नाटकात, आधीच्या नाटकात मी एक वाक्य लिहिले जे माझ्या अनुभवातूनच मला, आपल्याला असं आज वाटत असतं की आज मी काय जे करतोय सगळं नवीन आहे वगैरे, तसं काय एकदम काय नवीन नसतं आपण काही करत. त्यातनंच ते वाक्य आधीचं होतं जे की आपल्याला जर आपला भूतकाळ माहीत नसेल ना तर आपल्याला आपला भविष्यकाळही ठरवता येत नाही.
तर ह्या नाटकामध्ये आपल्याला पुढे जर जायचं असेल तर आधी काय झाले माहिती असलं पाहिजे आणि मग ते काळाचं एक असं एक मोठ्या कालावधीच्या स्पॅनमधला घटनाक्रम ह्याच्यामध्ये आहे. तर ते यंग जनरेशनलाही भयंकर त्याची नॉवेल्टी आणि त्यांना सुद्धा प्राऊड फील होतं. त्यांना सुद्धा असं वाटतं की अरे बापरे, आपली हिस्ट्री अशी होती, हे असं होतं. इव्हन माझ्या आधीच्या नाटकामध्ये हे होतंच की निर्माते किंवा काही लोकांना प्रश्न होता की अरे, केशवराव भोसले बालगंधर्वांबद्दल आता आजच्या जनरेशनला काय? पण मला अत्यंत आनंदानं सांगावंसं वाटतं की आजचा जो हे आहे तरुण 18, 20, 25 वर्षाची मुलं नाटक बघून झाल्यानंतर ते युट्यूबवरती जुनी गाणी शोधणे, अरे याने अजून काय काय गाल्ले, मग त्यावेळेला रेकॉर्डिंग होतं का नाही, मी माणसं कोण होती, मग ह्यांच्यावर कुठले सिनेमे आले, सगळ्यात जास्त त्यांनी ते शोधून काढलं.
नाटकासाठी नाही.
तुम्ही जर आणि बरं वेगळे विषय घेतल्याशिवाय वेगळे विषय येणार पण नाहीत आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीचं काहीतरी नाविन्यपूर्ण करतच असतो. आणि ही उत्तमच गोष्ट आहे की आज प्रेक्षक नाटकाला जास्त प्राधान्य देतात, बघायला येतात आणि प्रेक्षकांची, खरं म्हणजे प्रेक्षकांचीच अभिरुची, कारण त्यांचा सारा प्रेक्षक सांस्कृतिकदृष्ट्या आणि विशेष करून नाटकाला इतका परिपक्व असण्याचं कारण म्हणजे <clears throat> आपल्या नाटकाची हिस्ट्रीच 200 वर्षाची.
मराठीमध्ये पहिल्यांदा बाकी त्याच्या खूप लेखन केलं झालं होतं माझं मराठीमध्ये.
प्रेक्षकांवरही पिढ्यानपिढ्या संस्कार होत आलेत ना, त्यामुळे चांगल्या प्रेक्षकांसाठी चांगलं काहीतरी नवीन आणणे ही जबाबदारी राहतेच आणि प्रत्येकजण प्रयत्न करत असतो.
परत त्याच
मी असं काही असं वेगळं काढत नाही की यंग जनरेशन, मध्यम आणि वृद्ध आणि असं काही नाही.
तो म्हटलं असं मी समोर बघितलं,
विशेष करून हे नाटक सगळ्याच वयोगटांसाठी तितकंच उत्कंठावर्धक आणि मनोरंजक आहे हे नक्की.
मग काय बोलू काय मी,
प्रेक्षक काय सांगणार?
काय वेगळं काही सांगायचं? नाटक 13 तारखेला ओपन होत आहे. तुम्ही मजा घ्यायला या. तुम्हाला याची नक्की खात्री देतो की तुम्हाला काहीतरी अत्यंत आपल्या जवळचं, जे आज तक नाटकात कोणी मांडलेलं नाही आहे, अत्यंत जवळचं आणि तितकंच ते मनोरंजक हे बघायला मिळणार याची खात्री आहे.